आज आपण बनवू कच्च्या केळीची मसालेदार भाजी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. भाजी बनवण्यासाठी मी नाही 6 कच्चे केळं घेतले आहे. आता हे केळाले आपण दोन्ही बाजूला कापी घेऊ आणि याचं साल काढी घेऊ. असं साल काढी घेऊ आपण. आता असं सर्व केळीचं मी ना साल काढी घेतलं आहे. आता आपण असे याचे गोल गोल काप करी घेऊ. असे सगळे काप आता करी घेते. आता हे कच्च्या केळीचे काप आपण पाण्यात टाकी घेऊ, नाही तर ते काळे पडी जातील. आता एका पॅनमध्ये आपण 2-3 चम्मच तेल घेऊ. त्याच्यामध्ये हे कच्च्या केळीचे काप आपण शालो फ्राय करी घेऊ. असे दोघी बाजूला आपण शालो फ्राय करी घेऊ. 2-3 मिनिटामध्ये बी जाता. एकदम कमी गॅसवर शालो फ्राय करणे म्हणजे चांगले होता ते कुरकुरीत. असे उलट सुलट करीस आपण शालो फ्राय करी घेऊ. असे शालो फ्राय करी घेतले म्हणजे भाजीला चांगली चव येते. पहा आता असे शालो फ्राय करी घेतले आपण. आता एक काळी घेऊ. आता भाजी करी घेऊ. भाजी करण्यासाठी मी नाही 3-4 चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये एक कांदा टाकला बारीक कापीसन. कांदा चांगला तेलामध्ये भुजी घेऊ. पहा कांद्याचा थोडासा रंग बदलला. आता आपण टमाटा टाकू. टमाटा बी चांगला बारीक कापी घेतला आहे. टमाटा बी आपण तेलामध्ये चांगला भुजी घेऊ. कांदा टमाटा चांगला तेलामध्ये भुजी घेतला आहे. जास्त बी नाही भुजायचा, नाही तर कडवट चव येते मग भाजीले. आता आपण आलं लसणची पेस्ट टाकी घेऊ 1.5 चम्मच. ते बी चांगले तेलामध्ये भुजी घेऊ. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करणं, सबस्क्राईब करणं फुकट आहे, पैसे नाही लागतात. आता कोरडे मसाले टाकी घेऊ. पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर टाकून चांगलं कालवून देऊ आणि तेलामध्ये मिरची मसाले भुजी घेऊ. पहा आता मिरची मसाले चांगले तेलात भुजाले, तेल सुटलाय पहा आता मसाल्याने. आता 2-3 चमच पाणी टाकू, परत चांगलं कालवून घेऊ. हे भाजी तुम्ही डब्यात बी देऊ शकता, मस्त लागते खायला. हे केळीचे काप पण शालो फ्राय केले आहे, हे बी टाकी घेऊ. स्वादानुसार मीठ टाकून आणि चांगलं कालवून घेऊ परत एकदा.
आता 2 मिनिट झाकण ठेवू आणि चांगलं होऊ देऊ तेलामध्ये. पाहता मिरची, मसाले, केळीचे काप मस्त झाले आहे तेलामध्ये. आता याच्यात आपण गरम पाणी टाकू. गरम पाणीच टाकायचं म्हणजे भाजीला चांगली चव येते. आता तुम्हाला जसं रस्सा घट्ट पातळ करणार आहे तसं तुम्ही पाणी टाकू शकता. आता झाकण ठेवून परत 5-6 मिनिट शिजवू घेऊ. तसे आपण केळीचे काप पहिले शॅलो फ्राय करी घेतले तर जास्त वेळ लागणार नाही. आता 5-6 मिनिट चांगलं शिजवू घेतलं आहे. आता ही भाजी तयार आहे खायसाठी. आता कोथिंबीर टाकी घेऊ आणि झाली आपली कच्च्या केळीची भाजी तयार खायसाठी. अशी कच्च्या केळीची भाजी तुम्ही नक्की बनवी पहा, मस्त लागते.